तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट आत्ता काही दिवसांपूर्वी लागलेला आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी सायन्स या साईडला जाणार आहेत, काही आर्ट्स कॉमर्स सायन्सला जातील आणि ज्या विद्यार्थ्यांना बघा सायन्स साईड निवडायची आहे, त्यानंतर मग तुम्हाला 12वीनंतर तुम्हाला JEE सारखी एक्झाम असेल, त्यानंतर महाराष्ट्र CET असेल, कारण पुढचे जे इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल किंवा प्रोफेशनल जे कोर्सेस आहे तर त्या कोर्सेसला ॲडमिशन घेण्यासाठी बघा सुरुवातीला CET द्यावी लागत असते. मग या CETची तयारी करण्यासाठी, त्यानंतर बघा JEE सारखी जी एक्झाम आहे तर त्याची तयारी करण्यासाठी, तसेच बघा नीट एक्झामिनेशन असेल, ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल फील्डमध्ये जायचं असेल त्यांना नीट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करावं लागणार आहे. मग असे जे विद्यार्थी आहे तर या विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत बघा Mahatma Jyotiba Phule research and training institute मार्फत तुम्हाला मोफत जे लेक्चर आहे किंवा क्लासेस आहे तर ते तुम्हाला दिले जात असतात. मग त्यासाठी बघा मग जे विद्यार्थी आता दहावीमध्ये चांगले मार्क्स मिळवलेले आहे मग त्यांनी यासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे, तर त्याविषयी माहिती बघणार आहोत. त्यानंतर मग जे Mahatma Jyotiba Phule research and training इन्स्टिट्यूटमार्फत तुम्हाला कोणकोणत्या सुविधा दिल्या जातात, ते पण मोफत दिलेल्या जातात, तर त्याविषयीसुद्धा आपण माहिती बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, Application for JEE NEET Maharashtra CET training 2025-26. बघा अकॅडमिक इयर जे 25-26 2025-26ला तुमचं 11वी होणार आहे आणि त्यानंतर 26-27ला तुमचं 12वी होणार आहे. मग 2027ला तुम्हाला जे एक्झामिनेशन आहे त्यामध्ये JEE असतील, नीट किंवा महाराष्ट्र CET या एक्झामिनेशन तुम्हाला द्याव्या लागणार आहे. तर मग त्याविषयी बघा महाज्योतीमार्फत तुम्हाला जे लेक्चर असतील काय काय भेटणार आहे त्याविषयी आता आपण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, इयत्ता दहावीमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना किमान 60% हे जे ॲप्लिकेशन करण्यासाठी बघा कोण कोण इलिजिबल असणार आहे. जर तुम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थी असाल तर किमान तुम्हाला 60% असले पाहिजे. त्यानंतर बघा शहरी भागातील विद्यार्थी असाल तर किमान तुम्हाला 70% गुण मिळणे आवश्यक आहे, तर तेच विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तर बघा आता जे हे नोटिफिकेशन आहे यामध्ये आपल्याला काय काय माहिती दिलेली आहे तर ती बघूयात. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जमाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत JEE, NEET, Maharashtra CET batch 25 ते 27च्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. बघा तर हे जे 2 वर्ष आहे तर ते तुम्हाला मोफत तुम्हाला ट्रेनिंग सॉरी लेक्चर जे आहे तर ते लेक्चर त्यांना ते आपल्याला मिळत असते. मग त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब तसेच 6 GB per day internet data पुरवण्यात येईल. बघा, तुम्हाला महाज्योतीमार्फत जे जे विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे तर त्या विद्यार्थ्यांना काय काय मिळणार आहे? तर बघा, ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मोफत टॅब व 6 GB data internet ते तुम्हाला देणार आहे. त्यानंतर बघा, योजनेच्या लाभासाठी पात्रता, मग कोण कोण इलिजिबल असणार आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा किंवा असावी. बघा, विद्यार्थी जो आहे तर तो महाराष्ट्रीयन असला पाहिजे. विद्यार्थी इतर मागासवर्ग म्हणजे OBC category, विमुक्त जाती, VJ, NT, ABCD ह्या कॅटेगरी जी आहे तर यामधील विद्यार्थी असला पाहिजे. तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा किंवा असावी. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा. आता हे ज्या कॅटेगरी आहे तर यांना नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे, ते तुम्हाला अपलोड करावं लागत असतं. तसेच त्याची जी माहिती आहे तर ती माहिती तुम्हाला त्यावर द्यावी लागत असते. म्हणजे नॉन क्रिमिनल जे आहे तर ते महत्त्वाचं आहे. अजून लास्ट डेट आपण बघणार आहोत. ज्यांनी अजून नॉन क्रिमिनल काढलेलं नसेल, लवकरात लवकर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे तर ते काढून घ्या, म्हणजेच तुम्हाला या योजनेचा जो लाभ आहे तर तो लाभ मिळणार आहे. या ठिकाणी बघा, सन 2025मध्ये इयत्ता दहावीच्या, बघा, सन 2025मध्ये इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाच्या लाभाकरिता पात्र राहतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ता जे लेटेस्ट आपला रिझल्ट लागलेला आहे 2025चा, या एक्झाममध्ये जे पास झालेले विद्यार्थी आहेत तेच ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामागचे जे 2024चे असतील, 23चे असतील तर हे याला योजनेसाठी अपात्र असतील. फक्त 2025मधले जे विद्यार्थी आहे तर ते पात्र असणार आहे. पुढची कंडिशन बघा, विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. या ठिकाणी बघा, विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतचे कागदपत्र स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे. मग यासाठी तुम्ही काय देऊ शकतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या कॉलेजला ॲडमिशन घेणार आहे किंवा एखादा फॉर्म फिल केलेला असेल तर त्याविषयी तिथे सायन्स मेन्शन, सायन्स शाखेमध्ये तुम्ही प्रवेश घेणार आहे असं मेन्शन असलं पाहिजे. असं जे डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांची निवड ही त्यांना दहावीच्या परीक्षेमध्ये प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. बघा, म्हणजे जे सिलेक्शन आहे तुम्हाला जे दहावीला मार्क्स पडलेले आहे त्या मार्कच्या बेसिसवर होणार आहे. अजून सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण जे आहे तर ते समांतर आरक्षणानुसार तुमचं सिलेक्शन जे आहे किंवा निवड जी आहे तर ती निवड करण्यात येणार आहे. आता हे आपण कोण कोण पात्र आहे तर त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. आता आपण पुढे माहिती बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, अर्ज करण्याकरता आवश्यक कागदपत्रे, तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे आता त्याविषयी माहिती बघूयात. बघा, आधार कार्ड लागणार आहे, पुढील व मागील बाजूसह, बघा दोन्ही बाजू लागणार आहे त्याच्या. एक PDF तुम्ही करून घ्या, त्यामध्ये पुढचा फोटो आला पाहिजे आणि त्याचा बॅकचा पण फोटो आला पाहिजे. त्यानंतर रहिवासी दाखला हा तुम्हाला तलाठी देऊ शकतो. त्यानंतर बघा, जातीचं दाखला हा तुमच्याकडे अवेलेबल असेल. त्यानंतर नॉन क्रिमिनल ज्यांनी काढून घेतलेलं नसेल त्यांनी काढून घ्या. आणि व्हॅलिडिटी जे खाली असते तर ती एकदा बघून घ्या, ती पुढची असली पाहिजे 2026ची किंवा त्याच्या पुढची पण काही 3 वर्षाचा काढतील तर त्यांची व्हॅलिडिटी आहे तर ती जास्त असू शकते. त्यानंतर बघा, इयत्ता दहावीची गुणपत्रिका महत्त्वाची आहे. पुढचं डॉक्युमेंट आहे बघा, इयत्ता 11वी विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा प्रवेश पावती जी आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार आहे. त्यानंतर बघा, दिव्यांग असल्याचा दाखला, जर तुम्ही हँडिकॅप असाल किंवा दिव्यांग असाल तर त्याचा दाखला जो आहे तर तो दाखला लागणार आहे. त्यानंतर बघा, अनाथ जर तुम्ही असाल तर त्याचा दाखला पण तुम्हाला लागणार आहे. तर अशा प्रकारे बघा आवश्यक जे कागदपत्र आहे तर त्याविषयी माहिती बघितलेली आहे. पण तुम्हाला बघा या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. OBC कॅटेगरीला बघा 59% आहे. त्यानंतर VJAला बघा 10% हे आरक्षण दिलेलं आहे, त्याविषयी माहिती. NTBसाठी बघा 8% आहे, NTCसाठी 11%, NTDसाठी 6% आरक्षण आहे, SBCसाठी 6% आहे. अशा प्रकारे 100% आरक्षणाचं त्याविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यानंतर बघा, समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे प्रवर्गनिहाय महिलांसाठी 30% जागा आरक्षित आहे, दिव्यांगांकरिता 4% जागा आरक्षित राहणार आहे, अनाथांसाठी 1% जागा आरक्षित राहणार आहे. त्यानंतर बघा, अर्ज कसा करावा या ठिकाणी लिंक दिलेली आहे, ती लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तर त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फॉर्म कसा आहे तर त्याविषयी आपण माहिती बघणारच आहोत. Application for JEE NEET Maharashtra CET batch 25 ते 27 ट्रेनिंग यावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जासोबत सर्व कागदपत्रे स्वयंसाक्षांकित करून म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडायचे आहे. सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. या ठिकाणी बघा, अर्जासोबत सर्व कागदपत्रे स्वयंसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड, त्यावर तुम्हाला सिग्नेचर करून तुम्हाला अपलोड करायचे आहे. अटी व शर्ती, अर्ज करण्याची अंतिम तारीख हे सर्वात महत्त्वाचं आहे. लास्ट डेट जी आहे तर ती बघा 31 मे 2025 असणार आहे. त्यानंतर बघा, पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर बघा, जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे तसेच निवडीची पद्धत बदलणे याबाबतचे सर्व अधिकार जे आहेत तर ते व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहणार आहे. ते मुदतवाढ पण देऊ शकता, काही वेळेस नाही पण देऊ शकता. हे सर्व अधिकार जे आहेत तर ते संचालक यांच्याकडे असणार आहे. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराने सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्याची निवड रद्द करण्यात येणार आहे. जर तुम्ही चुकीची माहिती भरली किंवा चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केले तर तुमचं जे ॲडमिशन आहे या योजनेसाठी तर ते रद्द केलं जाणार आहे. त्यानंतर बघा, अर्ज भरताना कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क करायचा आहे. बघा, तुम्हाला जे काय अडचणी येतील तुम्ही स्पष्टपणे, तुम्हाला जरी नवीन पहिल्यांदाच कॉल बोलत असाल तरी तुम्ही बिनधास्त तुमच्या जी भाषा आहे आपल्या स्पष्टपणे आपण आपल्या भाषेमध्ये त्यांच्याशी तुमचे जे काय तक्रारी असतील तर नक्कीच तुम्ही या कॉलवर विचारू शकता. बघा, शेवट 20 नंबर नाही लागला तर शेवट तुम्ही 21 नंबर टाका आणि कॉल करून तुम्ही त्यावर माहिती तुम्ही घेऊ शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण जी महाज्योतीमार्फत बघा JEE NEET Maharashtra CET 2025 ते 27 परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता ही जी योजना आहे तर या योजनेला ज्या दहावीचे विद्यार्थी पास झालेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. तर या योजनेविषयी आपण माहिती बघितली आहे. आता त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, ॲप्लिकेशन कुठे करायचं आहे आपण ही माहिती बघितलेली आहे. या ठिकाणी बघा, रजिस्ट्रेशन लिंक जे आहे तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी बघा सुरुवातीला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तर तो ओपन होणार आहे, तो व्यवस्थित फिल करायचा आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट्स मागितलेले आहे डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड करा आणि व्यवस्थित सक्सेसफुली सबमिट करायचा आहे. लास्ट डेट बघा, हा जो महिना आहे 31 मे 2025 लास्ट डेट असणार आहे. नंतर वाढू शकते हे आपण लगेच सांगू शकत नाही. जर डेट वाढलीच तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तशी अपडेट देणार आहे, परंतु लवकरात लवकर म्हणजे 31 मेच्या अगोदरच तुम्ही जे फॉर्म आहे तर ते फॉर्म फिल करून घ्या.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर अशा प्रकारे आज आपण या योजनेविषयी माहिती बघितलेली आहे. जे विद्यार्थी आपले नातेवाईक असतील, भाऊ बहीण असतील, त्यांबरोबर किंवा त्यांच्या पालकांकडे ही जी माहिती आहे तर ती माहिती नक्की शेअर करा किंवा या व्हिडिओची लिंक त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर बघा एज्युकेशन रिलेटेड किंवा जे ॲडव्हर्टाइजमेंट असतात, जाहिराती असतात, गव्हर्मेंट जॉब रिलेटेड किंवा प्रायव्हेट जॉब रिलेटेड, त्याविषयी जी माहिती आहे तर ती माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी शेअर करत असतो. तर ते जे विद्यार्थी आपले चॅनल नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी नवीन नवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. आणि तसेच बघा, काही विद्यार्थी टेलिग्रामला असतील तर टेलिग्राम चॅनलची पण लिंक दिलेली आहे, त्यावर पण मी अपडेट शेअर करत असतो. नक्कीच टेलिग्राम जे चॅनल आहे तर ते नक्कीच जॉईन करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा एका अपडेटमध्ये किंवा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि जर तुम्हाला काय अडचणी आल्या नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.